म्हणून हे दोन पेनड्राईव्ह पाठवतो आणि ह्या पेनड्राईव्ह मध्ये जर त्याचा आवाज जुळला नाही तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. लाच जोडाने मारायला पाहिजे अधिकाऱ्याला, लाच जोडाने मारायला पाहिजे अधिकाऱ्याला. मला एक अधिकारी इकडे सांगायचं आहे, आरटीओ मध्ये एक अतिरिक्त परिवहन आयुक्त आहेत भरत दिनकर कळसकर. हे अधिकारी त्यांच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना, म्हणजे विमानतळाचं एक कार्यक्रम होता म्हणून एम एम आर डी मध्ये एक बैठक होती, या बैठकीमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना काम कसं करायचं हे सांगितलेलं आहे. या अधिकाऱ्यांना काम कसं करायचं हे जेव्हा सांगितलंय त्यावेळेला त्यांनी अधिकाऱ्यांना काय काय सांगितलंय हे मी तुम्हाला सांगतो. अधिकाऱ्यांना त्याने काय सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, आणि मी जे सांगतोय ना, बघा अधिकाऱ्याचा माज किती आहे, मी जे काय सांगतोय हे तुम्हाला मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायचंय तर रेकॉर्ड करा. अधिकारी सांगतोय, कोणाचा मोबाईल वगैरे चालू आहे का, कोणी रेकॉर्ड करत असेल का, असेल तर बिंदास करा, मला काही फरक पडत नाही, मी ओपनली बोलतो. हे सरकारचा अधिकारी सांगतोय आपल्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना, त्यांना त्यांची मार्गदर्शन होतं त्यांना, आणि विचारतोय शपथ घेऊन सांगा की कोण अधिकारी इकडे पैसे खात नाही. हे कोण बोलतोय? वरचा अधिकारी. कोणाला बोलतोय? खालच्या अधिकाऱ्यांना. आणि एका शब्दात सांगा की तुम्हाला कुठे कुठे जायचंय, कोणाला पेणला जायचंय, कोणाला पनवेलला जायचंय, कोणाला नवी मुंबईला राहायचंय, हे तुम्ही मला सांगा, मग मी बघतो काय करायचं ते. मी सहाशे लोकांची प्रमोशन आतापर्यंत केलेली आहेत. अडीचशे कोटीचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मी पुण्यात मंजूर करून घेतलंय. रत्नागिरीला दोन सेंटर मंजूर केले गेले आहे आणि I am a man behind it. हे त्याचा बोलण्याचा माज म्हणजे तो करतोय, म्हणजे तो स्वतःच्या घरना पैसे आणतो आणि करतोय, सरकारचं काम करतोय. आणि म्हणून तुम्हाला कोण मोठं नाही करणार. तुम्हाला मोठं कोण करणार? तुम्हाला मोठं मी करणार, बाकी सरकार तुम्हाला मोठं करणार नाही, शासन तुम्हाला मोठं करणार नाही. तुमचं काय भवितव्य ठरवायचंय हे मी ठरवणार आहे. आणि म्हणून असं करत असताना देखील माझ्या तक्रारी होतात, याचा मला प्रचंड राग आहे. तरी देखील तुम्हाला काय करायचं ते करा, मी माझं काम करतच राहणार. माझ्याकडे ब्रह्मास्त्र आहे. आता हे ब्रह्मास्त्र कोण आहे हे बघायचंय, हे ब्रह्मास्त्र कोण आहे ते बघायचंय.
त्याला बिबट्याकडे नेऊन सोडूया जरा.
आणि माझी प्रॉपर्टी तुम्हाला माहित नाही, माझी प्रॉपर्टी काय आहे ती मी आता सांगतो थोड्या वेळाने, की माझी प्रॉपर्टी तुम्हाला माहित नाही कशी कमवली आहे ती. आणि इथे जर करायचं असेल तर त्याला दम लागतो, म्हणजे त्याच्या पुढे एक शब्द आहे तो मला बोलता येत नाही इकडे, तर त्याला दम लागतो.
बोलता येत नाही, बोलता येत नाही.
त्या दमवरती मी पुढे लागते, त्याच्यात फुले आहेत. आणि मला जे करायचंय ते मी करतोच, मला कोणी अडवू शकत नाही, कारण माझ्याकडे ब्रह्मास्त्र आहे. आता हे सगळं करताना त्याने स्वतःच्या बडायामध्ये काय काय सांगितलेलं आहे की माझ्याकडे असे आमदार खासदार पत्र पाठवत असतात, मी दररोज अशी पत्र आहे ना कचऱ्याच्या टोपलीत टाकतो, दररोज अशी आमदार खासदारांची पत्र कचऱ्याची पत्र कचऱ्याच्या टोपलीत टाकतो.
आमदार खासदारांचे पत्र.
आणि मी आतापर्यंत नाशिकला साडेचार हजार बोगस फिटनेस दिले, स्वतः कबूल करतोय मी नाशिकला स्वतः बोगस फिटनेस दिले, अंधेरीमध्ये सदतीस हजार बोगस लायसन दिली, लायसन ड्रायव्हिंग लायसन. आणि तरी ह्या सगळ्यावरती ज्या लोकांनी हे दिलं त्यांच्यावरती पांघरून घालायचं काम या भरत कळसकरने केलेलं आहे. ही त्याची गुर्मी आहे. हे सगळं. आणि वरती पुढे काय वाक्य आहे? या सगळ्या भांडणाचा केंद्रबिंदू मॉनिटरी गेन आहे. आणि आता माझे फक्त सात महिने राहिलेले आहेत. या सात महिन्यात जे काय गुंडाळायचंय ते आपल्याला सगळ्यांना मिळून गुंडाळायचंय. हे भाषण आहे कोणाचं? अतिरिक्त आयुक्त परिवहन. हिंमत बघा, ब्रह्मास्त्राच्या जोरावरती माझे सात महिने राहिले, सात महिन्यात मी आता सगळं गुंडाळून नेतोय, हे त्याचं भाषण आहे. आणि वरती सांगतो अधिवेशनात तर काहूर तर होतच राहतं.
अधिवेशनात
अधिवेशनात अशा प्रकारचं काहूर हे होतच राहतं.
म्हणजे काही भीती नाही, भीती नाही.
मी मी एक्स्ट्रीमिस्ट आहे, म्हणजे मी अतिरेकी आहे. काय सरकारचा अतिरेक्यांवर काय कंट्रोल आहे की नाही? सरकारचं ब्रह्मास्त्र अतिरेक्यांवरती चालणार आहे की नाही? का सरकारच्या अतिरेक्यांच्या हातात सरकारचं ब्रह्मास्त्र आहे, ज्याच्या जोरावरती हे भाषण हे लिहिलेलं आहे. आणि शेवटचं त्याचं जे वाक्य आहे की तुम्ही कोणाकडेही जा, टी सीकडे जा, सेक्रेटरीकडे जा, मिनिस्टरकडे जा, शेवटी त्यांच्याकडे मी जे बोलीन हेच खरं होणार आहे, दुसरं कोणी बोलणार ते खरं होणार नाही.
येतोय.
आणि अधिकाऱ्यांना सांगतोय, जे अधिकारी आता ट्रेनिंग घेतायत त्या अधिकाऱ्यांना सांगतोय, स्वातंत्र्यपूर्व काळात लोक दहा दहा वर्ष जेलमध्ये होते, आता आपण थोडे पैसे खाल्ले आणि जेलमध्ये गेले तर काय हरकत आहे?
साडेतीनला साडेतीनला.
आतमध्ये गेलो तर आनंद घेता आला पाहिजे, आणि आतमध्ये आतमध्ये आठ दिवस बसलो तर काय फरक पडतो?
नवीन ट्रेनीज नाही.
नाही, कधीतरी माझ्याबरोबर लॉकअपमध्ये मिळाला पाहिजे होता, मग त्याला लॉकअप दाखवला असता काय असतो ते. काही वाईट हो नाही, पैसे खा, पचवा, आतमध्ये जा, आठ दिवस राहा, आपल्या खात्याला तर याची सवयच आहे. आणि हे सगळं रेसिप्रोकल आहे, तुम्ही दिल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. रेसिप्रोकल म्हणजे काय? एका हाताने द्या, दुसऱ्या हाताने घ्या. आणि हे सगळं success is directly proportionate to risk आणि लाईफ is a risk. त्यामुळे ही रिस्क आहे, परंतु आयुष्यात जर सक्सेस व्हायचं असेल तर मी सांगतो त्याप्रमाणे रिस्क घ्यायला शिका. हे कोणाचं वाक्य आहे? त्या अधिकाऱ्याचं. आणि सगळ्यात शेवटी तो हे सांगतोय की बघा, भ्रष्टाचार केल्याशिवाय, पैसे कमवल्याशिवाय, मला पैसे दिल्याशिवाय तुमचं काय भलं होणार नाही. हा त्याचा मतितार्थ आहे. आणि शेवटी त्यांनी सगळ्यात वाईट काय केलं की राजकारणात शरद पवार साहेब आणि मोटर वाहन विभागात भरत कळसकर असं हे समीकरण आहे.
लात जोड्याने मारायला पाहिजे अधिकाऱ्याला. पवार साहेबांची स्वतःची तुलना करतोय. पवार साहेबांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने बोलणं, त्याला माहित नाही त्यांची किती वर्षाची राजकीय कारकीर्द आहे. या अधिकाऱ्याला जोड्याने मारायला पाहिजे. अशा प्रकारचे अधिकारी जर माजले असतील तर त्यांना राजकीय पक्षाचा कुठल्याही पक्षाचे कोणी असू देत, कोणी कुठल्याही पक्षाचा असू देत, आमच्या विरोधक असू देत, आमचा बाजूचा असू देत, वयोवृद्ध नेत्याचा मान सन्मान आजही आम्ही कुठल्याही कुठल्याही पक्षाचा मोठा नेता असला तर आजही आमची संस्कृती हे शिकवते की त्यांच्या पायाला हात लावून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आज भारतीय जनता पक्षाचे कोण वयोवृद्ध नेते भेटले, आम्ही त्यांच्या पायाशी हात लावतो. पवार साहेब भेटले, आम्ही हात लावतो. त्याची कारण आहे आपल्याला संस्कृती आहे, राजकारणामधली संस्कृती आहे. आपल्यापेक्षा ज्यांची पूर्ण हयात ह्या राजकारणामध्ये गेलेली आहे त्यांचं व्यक्तिमत्व वादातीत असेल नसेल हे ठरवण्याचा अधिकार शासनातल्या अधिकाऱ्याला नाही आहे. राजकीय लोक एकमेकाची काय उणीधुणी काढतील ती काढतील, पण एवढ्या मोठ्या माणसाची तुलना स्वतःबरोबर करणं हे मला वाटतं हे माजलेल्या माजलेल्या वृत्तीचं हे प्रदर्शन आहे. आणि म्हणून मी आपल्याकडे या दोन त्याच्या पेन ड्राईव्ह आपल्याकडे पाठवतोय. हे दोन्ही पेन ड्राईव्ह जे आहेत ना, हे मी पूर्ण सायबर ऍक्टचे जे नियम आहेत ना, कारण उद्या असं म्हणायला नको माझा आवाजच नाही आहे, हा ए आयने केलेला आहे, म्हणून हे दोन पेनड्राईव्ह पाठवतो. आणि ह्या पेनड्राईव्हमध्ये जर त्याचा आवाज जुळला नाही तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, माझ्यावर गुन्हा दाखल करा. पण आता ही वेळ आलेली आहे की या अधिकाऱ्याला शासन काय शिक्षा देणार आहे. हा जो पेनड्राईव्ह मी आपल्याकडे पाठवतोय, साहेबांकडे पेनड्राईव्ह द्या, आपल्याला हवा असेल तर तो फॉरेन्सिकला अगोदर पाठवा, त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई करा. पण ह्या पेनड्राईव्हमध्ये हे पहिलं ऐकून घ्या. आता हा अधिकारी कशाच्या आधारावरती म्हणतोय हे सगळं की बिंदास करा. आता हे सगळं त्याचं जे काय प्रकरण आहे, आता ह्या प्रकरणामध्ये ही पैशाचा माज आला कुठून, म्हणजे ज्या ज्या खात्यामध्ये अफाट संपत्ती जमवून त्याने हे सगळं काम केलेलं आहे. आता त्याने मागे किती पैसे कमवले याच्याबद्दल मी काही जात नाही, पण ते कुठे गेले ते मी सांगतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला ईडीचा अभ्यास करायला मिळाला, मला इन्कम टॅक्सचा अभ्यास करायला मिळाला. त्याच्यामुळे ईडीची केस कशी बनते आणि ती कशी बनवली जाऊ शकते आणि ईडीच्या केसमध्ये कसा बसवतात याचा थोडाफार अभ्यास मला मागच्या अडीच वर्षामध्ये मिळाला. मला असं वाटलं होतं की माझ्या आई वडिलांनी मला वकील केलं, पण वकील करताना त्यांना हे माहीत नव्हतं की कदाचित याला सीएचा देखील अभ्यास करावा लागेल. अडीच वर्षात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो देखील अभ्यास करायला मिळाला. आणि ही जी केस आता मी तुम्हाला सांगतोय, ही केस ईडीमध्ये कशी बसते ती मी थोड्या वेळाने सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर हा जो काय आत्ता जो काय मी तुम्हाला एपिसोड सांगितला त्या एपिसोडच्या पाठीमागचं गणित सांगतो. आत्ता परिवहन विभागामध्ये तीनशे एकतीस अधिकाऱ्यांची पदोन्नती झाली. तीनशे एकतीस अधिकाऱ्यांची पदोन्नती झाली. सहाय्यक मोटर निरीक्षक ते मोटर निरीक्षक अशी पदोन्नती झाली. ही पदोन्नती करण्यासाठी या भरत दिनकर कळसकर या अधिकाऱ्याने प्रत्येकी प्रत्येकी पन्नास लाख रुपयाची मागणी केली. ही कुठली पोस्ट आहे? Assistant motor inspector to motor inspector, पन्नास लाख रुपये. आता हे मी म्हणतोय का? तर नाही. तीनशे एकतीस अधिकाऱ्यांपैकी दोनशे पंचेचाळीस अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना तक्रार केली. माझ्याकडे तर केलीच, माझ्याकडे एक पत्र पाठवलं, पण दोनशे पंचेचाळीस अधिकाऱ्यांनी आमच्याकडे पन्नास लाख रुपये मागितले अशी तक्रार केलेली आहे आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री कार्यालयाचा शिक्का आहे. आता दोनशे पंचेचाळीस अधिकारी आणि त्याच्यात काय, पहिले दहा लाख रुपये द्या टोकन, मग तुमचं पुढचं पोस्टिंग होईल. मी आज पुन्हा एकदा सभागृहाच्या समोर सांगतो, यामध्ये माझा मंत्री महोदयांवरती आरोप नाही. त्याचं कारण सांगतो, कारण मंत्री महोदयांना हे विषय माहीतच नाही आहे. मला जी त्याची मोडस ऑपरेंडी कळली, मंत्री महोदय बंगल्यावरती नसताना मंत्री महोदयांच्या बंगल्यावर जायचं, तिकडे सगळ्यांशी बोलायचं, असं दाखवायचं की हे सगळं माझ्याच ताब्यात आहे, हे सगळं माझ्या हातात आहे. म्हणून मी मंत्र्यांवरती आरोप नाही करत आहे, पण मंत्र्यांना आज हे या निमित्ताने मी सांगू इच्छितोय, तुमच्या खात्यामध्ये काय जळतंय. नाही नाही मंत्री मंत्री असा दोनशे पंचेचाळीस तक्रारी आहे. या दोनशे पंचेचाळीस तक्रारींची प्रत मी आणली आहे. तुम्हाला वाटत असेल खोटं आहे, मुख्यमंत्री कार्यालयाचा शिक्का आहे, मुख्यमंत्री कार्यालयात खोटं वाटतंय, या दोनशे पंचेचाळीस लोकांची चौकशी करा. या दोनशे पंचेचाळीस लोकांनी दिलंय की नाही तक्रार, खरी आहे की खोटी आहे ती बघा. पाहिजे असेल तर हे पण फॉरेन्सिकला पाठवून द्या की खऱ्या सह्या आहेत का खोट्या सह्या आहेत, द्या बाबासाहेबांकडे. आता थोड्या वेळापूर्वी सभागृहाचे नेते माननीय उपमुख्यमंत्री गेले. म्हणजे तुम्हाला जर कारवाई करायची असेल, मागच्या वेळेला प्रवीण दरेकरांनी अगदी अधिवेशन संपता संपता एका अधिकाऱ्याचं फक्त नाव घेतलं, ताबडतोब तिकडे मंत्री उभे राहिले, ईओडब्ल्यूची चौकशी लावून टाकली, अँटी करप्शन चौकशी लावून टाकली. माझा प्रश्न असा आहे की एवढे पुरावे दिल्याच्या नंतर आपण त्याची अँटी करप्शनची ओपन इन्क्वायरी लावणार का, त्याला निलंबित करणार का? कारण आपल्याकडे सगळे पुरावे दिलेले आहेत. मला ह्याचं उत्तर मुख्यमंत्र्यांकडनं हवंय, कारण नाहीतर उत्तर मिळेल असं मला वाटत नाही. माझा परत सांगतो मी, माझा मंत्र्यांवरती आक्षेप नाही, पण ह्या वेळेला जर मंत्र्यांनी त्याला वाचवलं तर मग नाईलाज असतो, मला असं म्हणावं लागेल की मंत्र्यांच्या आशीर्वादाखाली हे चाललंय. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की अधिकारी हा आपला चेहरा असतो खात्याचा, आणि खात्याचा चेहरा जर असा बरबटलेला असेल, खात्याच्या चेहऱ्यावरती अशा प्रकारची प्रश्नचिन्ह असतील, तर मंत्र्यांनी देखील आपल्या प्रतिमेचा विचार करावा, शासनाने देखील आपल्या प्रतिमेचा विचार करावा.